पेशंटला गुडघेदुखीचा त्रास आहे, दोन्ही गुडघ्यांचा त्रास आहे, दोघांचं एकत्र नी रिप्लेसमेंट करता येतं का? तर प्रथमतः तुमच्या गुडघ्याचं एक्सरे कडून बघितलं जातं की दोन्ही गुडघ्यांमध्ये नक्की घर्षण आहे, दोन्ही गुडघ्यांना नक्की ऑपरेशनची गरज आहे. दुसरी गोष्ट, जर तुमच्या रक्ताच्या तपासण्या आणि छातीची सोनोग्राफी, टू डी इको, हृदयाच्या तपासण्या चांगल्या असतील, तुमचं वय सत्तरीच्या पुढे नसेल, तर अशा वेळेस दोन्ही गुडघ्यांचं एकत्र ऑपरेशन सेफली करता येतं. दोन्ही गुडघ्यांचे एकत्र ऑपरेशन करण्याचे काही फायदेसुद्धा आहेत. रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटमुळे आता सर्जरीला लागणारा वेळ हा खूप कमी झाला आहे. अगदी तीस ते पस्तीस मिनिटात एका गुडघ्याचं सांधेरोपण होतं. यामध्ये रक्तस्राव विशेष होत नाही. त्यामुळे दोन्ही गुडघ्यांचं वेगवेगळं ऑपरेशन करण्यापेक्षा एकाच हॉस्पिटल ॲडमिशनमध्ये वारंवार भूल देण्याची गरज न पडता, वारंवार इंजेक्शनं, वारंवार हॉस्पिटलमध्ये थांबण्याची गरज न पडता एकाच तीन ते पाच दिवसाच्या टाईम स्पॅनमध्ये तुमचं दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन होऊ शकतं आणि हे देखील सक्सेसफुल होऊ शकतं. मी doctor Ajinkya Desale, robotic joint replacement आणि arthroscopy surgeon, Apex Wellness Hospital, Nashik.